सिंधुदुर्गात 5 गुंठे जागा आणि घर, ते पण देखील फक्त ₹25 लाखात. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी तळ कोकणामध्ये म्हणजे Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 5 गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉट आणि त्यामध्ये साधारण 2 BHKचे घर अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव काळसे, तालुका मालवण, जिल्हा Sindhudurg हे आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर सर्वात महत्त्वाची गोष्ट आधी आम्ही क्लिअर करतो की आपल्या प्रॉपर्टी येण्यासाठी आपल्याला पायवाटेचा पर्याय उपलब्ध आहे. कारण मित्रांनो, आपली ही प्रॉपर्टी Kokaniwadi मध्ये असल्यामुळे आणि या Kokaniwadi पद्धतीमध्ये जुन्या पद्धतीमध्ये आपली सर्व घरघर जवळजवळ असतात, त्यामुळे आपल्याला आपल्या घरापर्यंत येण्यासाठी पायवाटेचा पर्याय उपलब्ध राहतो. मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या डांबरी रस्त्यापासून आपल्या प्रॉपर्टीपर्यंतचे अंतर विचाराल तर साधारण 40 ते 50 मीटरचे अंतर आहे. त्यामुळे तुम्हाला मुख्य रस्त्यापासून आपल्या प्रॉपर्टीपर्यंत येण्यासाठी पायवाटेचा पर्याय उपलब्ध आहे. मित्रांनो, या ठिकाणावरून आपला हा 5 गुंठ्याचा प्लॉट सुरू होत आहे. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आपला हा प्लॉट आहे आणि आपल्या जागेचा 7/12 नकाशा देखील आपल्याला स्वतंत्रपणे या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आपल्या पूर्णपणे जागेला आपल्या चिरेबंदी कंपाऊंडला आपल्या प्रॉपर्टी मालकांनी करून घेतलेले आहे आणि आपल्या जागेमध्ये आपल्याला नारळ, सुपारी, आंबा आणि छोटी मोठी फळफळ झाडांची लागवड देखील आपल्या प्रॉपर्टी मालकांनी केलेली आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीमध्ये पाणी आणि इलेक्ट्रिसिटीची सोय म्हणाल तर लाईट मीटर या ठिकाणी स्वतंत्रपणे घेण्यात आलेलं आहे आणि पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी 2 घरांमध्ये एक सामायिक विहीर करण्यात आलेली आहे आणि विहिरीद्वारे या प्रॉपर्टीला पाणी पुरवठा होत आहे. त्यासोबतच आपल्या प्रॉपर्टी मालकांनी ग्रामपंचायतीमधून स्वतंत्र नळ पाणी योजनेचा नळ देखील या ठिकाणी पाणी पुरवठ्यासाठी घेतलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर्टीमध्ये पाण्यासाठी 2 पर्याय उपलब्ध आहेत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पडलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न असणार की ही प्रॉपर्टी हे मालक का विकत आहेत. मित्रांनो, या प्रॉपर्टी मालकांनी अन्य ठिकाणी एक नवीन घर बांधल्यामुळे त्या ठिकाणी ते आता शिफ्ट होत आहेत आणि त्या कारणामुळे दोन दोन प्रॉपर्टी मेंटेन होणे शक्य नसल्यामुळे ही प्रॉपर्टी हे मालक विकत आहेत. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेमध्ये असणाऱ्या घराबद्दलची माहिती. मित्रांनो, या जागेमध्ये तुम्हाला साधारण 1200 स्क्वेअर फुटाचे 2 BHKचे लोड बेरिंग बांधकाम असलेले आपले घर उपलब्ध आहे. मित्रांनो, पूर्णपणे स्लॅबचे आपले घर आहे आणि साधारण 2009 आणि 10 मधील बांधकाम असलेलं आपले घर आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की एंट्री घेतल्यासमोर तुम्हाला मिळतो तुमचा हॉल, म्हणजेच आपला लिव्हिंग रूम, चांगला आणि स्पेसेसचा हॉल तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. आणि मित्रांनो, आपले घर पूर्णपणे मेंटेन या स्वरूपात तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चांगल्यापैकी स्पेस तुम्हाला या ठिकाणी मिळते आहे आणि पूर्णपणे आपल्या प्रॉपर्टी मालकाने आपले घर मेंटेन ठेवलेले आहे. इथूनच पुढे गेल्यानंतर आपण पाहू शकता की या ठिकाणी आपला हा तो बेडरूम देखील तुम्ही पाहू शकता की चांगल्या प्रकारे स्टोरेजसाठी जागा देखील तुम्हाला या बेडरूममध्ये आपल्याला मिळत आहे.
समोर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी विंडो आहे, त्यामुळे व्हेंटिलेशन देखील घरामध्ये चांगल्यापैकी राहत आहे. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला 2 दरवाजे ठेवलेले आहेत, त्यामुळे स्वतंत्रपणे तुम्हाला किचनमध्ये जायचे असल्यास तो देखील दरवाजा या ठिकाणी आपल्या प्रॉपर्टी मालकांनी बनवलेला आहे. समोर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी देखील एक बेडरूम आहे आणि इथूनच पुढे आल्यानंतर आपण पाहू शकता की इथे आहे आपला बॅक डोअर, समोर तुम्हाला टॉयलेट बाथरूम मिळत आहेत आणि इथूनच पुढे आल्यानंतर आपण एंट्री घेणार आहोत आपल्या या किचनमध्ये. किचन देखील तुम्ही पाहू शकता की चांगला आणि स्पेस तुम्हाला किचन मिळतो आहे आणि या ठिकाणी ग्रेनाइट ओटा देखील करण्यात आलेला आहे. समोर किचन टाईल्स आहेत आणि चांगल्यापैकी स्टोरेजसाठी जागा देखील या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला आहे तो आपला बाथरूमचा एरिया आणि त्याला लागूनच आहे तो आपला हा टॉयलेट बाथरूम. मित्रांनो इथूनच पुढे गेल्यानंतर आपण पाहू शकता की या ठिकाणी येतो आपला बॅक डोअर, म्हणजेच आपला येतो पाठीमागचा दरवाजा आणि मागे पण तुम्ही पाहू शकता की चांगल्यापैकी तुम्हाला स्पेस तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध मिळते. मित्रांनो इथूनच पुढे जाऊन आपण पाहू शकता की या ठिकाणी येतो आपला हा दुसरा बेडरूम. दुसरा बेडरूम तुम्ही पाहू शकता की चांगला आणि स्पेसेस तुम्हाला या ठिकाणी बेडरूम उपलब्ध होते. मित्रांनो आपल्या या प्रॉपर्टीपासनं जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर गावची छोटी छोटी दुकानं तुम्हाला काही अंतरावरती उपलब्ध आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला दैनंदिन गरजेच्या सर्व वस्तू देखील सहजपणे मिळतील. त्याचबरोबर मुख्य बाजारपेठ म्हणाल तर कुडाळ बाजारपेठ तुम्हाला साधारण आपल्या प्रॉपर्टीपासनं फक्त 11 किलोमीटर अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो आपल्या प्रॉपर्टीपासनं मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तो देखील आपल्याला 13 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर कुडाळ रेल्वे स्टेशन म्हणाल तर ते देखील आपल्याला साधारण 12 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो आता आपण वळूया आपल्या प्रॉपर्टीच्या किमतीकडे. मित्रांनो तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असाल की 5 गुंठ्याचा ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि त्यामध्येच आपले साधारण 1200 स्क्वेअर फुटाचे 2BHK घर आहे आणि मित्रांनो मुख्य रस्त्यापासून मोजून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो या प्रॉपर्टीच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत 25 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो आपला हा प्लॉट ॲग्रिकल्चर प्लॉट असल्यामुळे तुम्हाला ही प्रॉपर्टी घेण्यासाठी शेतकरी दाखल्याची देखील आवश्यकता लागेल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. मित्रांनो तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावरती संपर्क साधा, तुम्हाला इसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला जर प्रॉपर्टी आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते ह्या मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील याच पद्धतीची नवीन नवीन प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार. आणि सोबत मित्रांनो आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीची सर्वप्रथम माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.